जिथे बाळासाहेबांचे विचार तेच आमच्यासाठी शिवतीर्थ आहे.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं कर्जत खालापूर तालुक्यात सहर्ष स्वागत. ऐतिहासिक कामाचा लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळा दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता. ठिकाण पोलीस मैदान, कर्जत शहर. शुभेच्छुक ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील, पक्षप्रवक्ते, उत्तर रायगड. रोहितदादा विचारे, खालापूर तालुका प्रमुख, युवासेना. देवदाजी पाटील, समन्वयक, खालापूर तालुका शिवसेना. हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. तुमचा धनुष्यबाण, तुमची शिवसेना गहाण टाकलेली सोडवण्याचं काम मी केलं.
7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे. यासाठी माझा प्रत्येक शिवसैनिक त्या ठिकाणी साक्षीदार करणार आहे.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ.